वळूयात मिरजेच्या बातमीकडं. मिरजेतील काली मस्जिद समोरील रस्त्यावर भगदाड पडलं असून या भगदडीच्या आतलं बांधकाम हे शिवकालीन असल्यानं ते पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. मिरज भुईकोट किल्ला असल्यानं बांधकाम करताना अनेकदा शिवकालीन अवशेष सापडले आहेत. भर रस्त्यावर भगदाड सापडल्यानं नागरिकांनी कुतूहलानं पाहिलं असता आतमध्ये शिवकालीन अथवा संस्थानकालीन दगडी बांधकाम आढळून आलंय. शिवकालीन मिरजेतून विजापूरला जाणारा चोर मार्ग असल्याचा अनेकांनी दावा केलाय, तर काहींनी संस्थानकालीन बांधकाम असलेल्या हौदाचा मार्ग असल्याचं सांगितलंय. नेमकं भगदाड कशाचं आहे याचा पुरातत्व व महापालिका विभागाकडून तपास करणं गरजेचं आहे. भर रहदारी वस्तीमध्ये रस्त्यावर हे भगदाड पडल्यानं पादचारी नागरिकांचा जीव धोक्यात आहे. रहदारीचा रस्ता असल्यानं येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या बस स्टँड, रेल्वे स्टेशन यांच्याकडून येणाऱ्या प्रवाशांना तसंच जवळच 10 नंबर शाळा असल्यानं विद्यार्थ्यांना धोकादायक बनला आहे. रात्री अंधारात व दिवसा घाईगडबडीत हा अपघाताचं कारण बनत आहे. महापालिका प्रशासनानं योग्य ती काळजी घेऊन या ठिकाणी कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते गणेश तोडकर यांनी केली आहे.
इथं 8 ते 15 दिवसापूर्वी एक छोटा डबरा पडलेला होता, जो दिवसेंदिवस मोठा होत चाललेला आहे. कमीत कमी त्याची खोली 8 ते 10 फूट आहे आणि इथून वेगवेगळ्या बाजूला वाटा गेलेल्या आहेत. सदरच्या खाली बघितलं असतं वाकून तिथं दगडी बांधकाम दिसतंय. ते एकतर संस्थानकालीन असावं किंवा शिवकालीन असावं. त्याचं काय आहे ते महापालिकेकडून किंवा पुरातत्व खात्याकडून चौकशी व्हावी. जर पुरातत्व ठेवा असेल तर त्याचं संवर्धन व्हावं, अन्यथा त्याच्यात भर वगैरे महापालिकेने टाकून तो भरून घ्यावा, जेणेकरून हा रस्ता हा रहदारीचा आहे. इथून बस स्टँडकडे जाणारा रस्ता आहे, रेल्वे स्टेशनकडे, त्याच्यानंतर इकडं उदगावेस कब्रस्तानकड, इकडं काली मस्जिद आहे समोरच, इथं नमाजसाठी येणारी लोक असतात, या सगळ्यांनाचा खूप त्रास होतोय. त्याच्यानंतर इकडं बाजूलाच 10 नंबर शाळा देखील आहे, त्याचाही विद्यार्थ्यांना त्रास होतोय. इथून येताना प्रत्येक नागरिकाला इथून जीव मुठीत धरून जावं लागतंय. काही गर्दी झाली तर इथं 2 लोक थांबलेले असतात आजूबाजूला, ह्याच्यात कोण पडू नये म्हणून. ह्याच्यावर एक मोठा दगड ठेवलेला होता, तोही गाडी गेल्यामुळं आत त्याच्यात ढासळून पडलेला आहे. इथले नगरसेवक अथवा अधिकारी किंवा कोणी याच्याकडे लक्ष देत नाही. हा हमरस्ता असून येता जाताना बघतेत, पुढं जातात, तर याच्यावर कारवाई होत नाही. कोणीतरी याच्याकडे लक्ष द्यावे किंवा अन्यथा इथले स्थानिक युवक सूरज गुप्ता, यासीन नरवाडे, वसंत सुतार, गणेश तोडकर हे आम्ही मिळून इथं स्वतःहून इथे एक मुरुमची गाडी आणतो, त्याच्यात भर टाकतो. कमीत कमी त्याला महापालिकेने 1-2 कामगार तरी पुरवावेत, जेणेकरून हा डबरा मुजला जाईल व इथून नागरिकांची काळजी मिटेल.